पहलगाम येथे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या वतीनं पहलगाम, जम्मू काश्मीर इथं पाकधार्जिण्या अतिरेक्यांनी अतिशय अमानुषपणे घटना घडवून आणली. त्यांनी अंधाधुंद गोळीबार निष्पाप पर्यटकांवर केला. यात 30 ते 35 जण मृत्युमुखी पडले. यावेळी देशासाठी बलिदान दिलेल्या या व्यक्तींना 5 मिनिटं स्तब्ध राहून त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली वाहण्यात आली. तसंच या भ्याड हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आणि तसंच आपल्या डोळ्यासमोर आपल्या जीवाभावाच्या व्यक्तीला या अतिरेक्यांनी ठार केलं. त्यामुळे काही जणांचं मानसिक मनोधैर्य खचलं आहे. यातून त्यांना पुन्हा सावरण्याकरता आणि पुढील जीवन जगण्यासाठी परमेश्वरांनी त्यांना शक्ती द्यावी अशी प्रार्थना आई तुळजाभवानी मातेच्या व ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी करण्यात आली. नवी पेठ व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक मुळीक, सचिव विजय पुकाळे, संजय काटवे यांनी अतिशय परखड शब्दात आपले विचार व्यक्त करत या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला.
आपल्या भारत देशावर काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर जो भ्याड हल्ला झाला, त्यात 26 जण मृत्युमुखी पडले आणि काही जण जखमी झाले. त्या सर्व हुतात्म्यांना व जखमींना श्रद्धांजली वाहण्यासाठी नवी पेठ व्यापारी असोसिएशनने आज कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला नवी पेठ व्यापारी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, व्यापारी व कर्मचारी वर्ग सर्व उपस्थित राहिला होता आणि सर्वांनी मिळून या सर्व हुतात्म्यांना शांती मिळावी यासाठी श्रद्धांजली वाहिली आणि जखमींना लवकरात लवकर त्यांना बरं व्हावं, आरोग्य चांगलं सुधारावं यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना केली. आणि ज्यांच्यासमोर हा हादसा झाला त्या हादस्याला त्यांचा जो मानसिक धक्का बसला त्या धक्क्यातून लवकरात लवकर त्यांनी सावरावं यासाठी देखील ईश्वरचरणी आम्ही सर्व मिळून प्रार्थना केली.
नवी पेठेतील सर्व व्यापारी नियमित वेळेपेक्षा 2 तासांनी उशिरा आपलं दुकान उघडून आपल्या भावना संवेदनशील आहेत हे दाखवून दिलं. यावेळी नवी पेठ व्यापारी असोसिएशनचे खुशाल देढिया, रमण अग्रवाल, मोहन बारड, प्रकाश आहुजा, विश्वजित मुळीक आदी पदाधिकारी सदस्य तसंच व्यापारी, कामगार बंधू भगिनी, नागरिक यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून भविष्यात भारत सरकार जी भूमिका घेईल त्याला पूर्णपणे देशहितासाठी आपला पाठिंबा राहील हे सूचक वक्तव्य बहुसंख्येनं उपस्थित राहून व्यापारी बंधूंनी दिलं.